नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस 2025मध्ये सुट्टीचे वेळापत्रक आले. या सुट्टीच्या वेळापत्रकमध्ये कोणत्या दिवशी सुट्टी असेल अंगणवाडी सेविकांताईसाठी आणि मदतनीस यांचे 2025मध्ये कोणत्या दिवशी सुट्टी असेल आणि किती दिवस सुट्टी असेल दिवाळीची आणि उन्हाळी सुट्टी किती दिवस असेल, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. बघा, या ठिकाणी तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल सुट्टीचे वेळापत्रक. याच दिवशी सुट्टी मिळणार आहे तुम्हाला, अदरवाईज तुम्हाला सुट्टी मिळणार नाहीत. आणि कोणत्या दिवशी सुट्टी मिळणार आहेत, अंगणवाडी सेविका वेळापत्रक 2025. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तर बघा, हे महिला बाल विकास विभाग योजना पुणे जिल्हा परिषदचं वेळापत्रक आहे. आता कोणत्या दिवशी सुट्टी मिळणार आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. महिला व बाल विकास सेवा योजना, पुणे जिल्हा परिषद, दिनांक 3/1/2024ला हे पत्र करण्यात आलं आहे एकात्मिक बालविकास विभागाकडून 3/1/2025ला. आता 2025 सुरू झाले. या 2025मध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना सुट्टी कोणत्या दिवशी मिळणार आहेत ते आपल्याला या परिपत्रकमध्ये बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सर्व, जिल्हा पुणे. आता विषय काय दिलं या परिपत्रकमध्ये? विषय बघा, विषय दिला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या सन 2025 तर 26मधील सार्वजनिक सुट्ट्याबाबत परिपत्रक आहेत. आता हे सार्वजनिक सुट्ट्याबाबत परिपत्रक आहेत. आता कोणत्या दिवशी कोणती कोणती सुट्टी असेल, उन्हाळी सुट्टी किती दिवस असेल, दिवाळी सुट्टी किती दिवस असेल, सेविकाताईंना सुट्टी किती दिवस असेल दिवाळी आणि मदतनीस ताईंना किती दिवस सुट्टी असेल आणि कोणत्या तारखेला सुट्टी असेल, हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा जास्तीत जास्त ताईंना. हे सर्वांना माहीत पडेल की कोणत्या दिवशी सुट्टी आहेत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, उपरोक्त विषयाबाबत संदर्भीय 1 व 2 क्रमांकाचे शासन निर्णय व परिपत्रकानुसार आपणास सूचित करण्यात येते की पुणे जिल्ह्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सन 2025 या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्या पुढीलप्रमाणे देण्यात येत आहेत. आता या ठिकाणी खाली टेबल दिले आणि सार्वजनिक सुट्ट्या 2025मध्ये या टेबलमध्ये जसं तारीख दिले, वार दिले आणि सण दिले, तर कोणत्या सणला सुट्टी असेल आणि कोणत्या वारला, कोणत्या दिवशी सुट्टी असेल ते या टेबलमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल दिनांक, वार, सण असं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. 1 नंबर बघा, 14/1/2025ला कसली सुट्टी असेल? वार मंगळवार, मकर संक्रांतीच्या दिवशी सुट्टी असेल 14 तारखेला. 2 नंबरचा आहे 26/2/2025 बुधवार, शिवरात्रीची सुट्टी असेल. व्हिडिओला स्किप करू नका ताईनो, पूर्ण व्हिडिओ बघा. 3 नंबर आहे 30/4/2025 बुधवार, अक्षय तृतीय या दिवशी पण सुट्टी असेल. बघा, हे तुम्ही एका पेजवरती किंवा नोट करून घ्यायचं किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचं आहे तुम्हाला. बघा, शासनाने जसं प्रकल्पामधून परिपत्रक येण्यापूर्वीच तुम्हाला माहीत पडून जाणार आहे की या दिवशी सुट्टी आहे असं. 4 नंबर बघा, 7/6/2025 शनिवार, बकरी ईदचं सुट्टी असेल त्या दिवशी. 5 नंबर बघा, 9/8/2025 शनिवार, रक्षाबंधनची सुट्टी असेल. 6 नंबर बघा, 27/8/2025 बुधवार, गणेश चतुर्थीची सुट्टी असेल. बघा, हे सर्व 2025ची सुट्टी आहे. आता 2025 चालू झालं आहे. 7 नंबर बघा, 1/9/2025 वार बुधवार, गौरीपूजनची सुट्टी असेल. 8 नंबर बघा, 6/9/2025 शनिवार, अनंत चतुर्थी. बघा, अनंत चतुर्थीची सुट्टी असेल. बघा, व्हिडिओला स्किप करू नका. आणखी आपल्याला उन्हाळी सुट्टी बघायचं आहे आणि मग सेविका ताईंसाठी वेगळी सुट्टी असेल आणि मदतनीस ताईंसाठी वेगळी सुट्टी असेल उन्हाळी दिवाळी सुट्टी. 9 नंबर बघा, 22/9/2025 सोमवार या दिवशी घटक स्थापनाची सुट्टी असेल. 10 नंबर आहे 2/10/2025 वार गुरुवार, दसरा या दिवशी असेल. या दिवशी सुट्टी असेल तुमचं 2/10/2025ला. आता 11 नंबरचं कॉलम बघा. 11 नंबरचं कॉलम तुम्हाला दिसत असेल, 25/12/2025 वार गुरुवार, ख्रिसमस नाताळची सुट्टी असेल तुम्हाला. आता या ठिकाणी 12 नंबरचं बघा, स्थानिक सुट्टी गावाची यात्रा 1. बघा, आता आपल्या गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल किंवा यात्रा असेल किंवा कुठलाही सण असेल तुमच्या गावामध्ये, तर त्या दिवशी तुम्हाला जे स्थानिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असेल त्यांनाच ही सुट्टी असेल मजूर. तर बघा, 12 नंबरचा हा कॉलम इम्पॉर्टंट आहे. काही गावामध्ये यात्रा पडते, काही गावामध्ये कुठलंही फेस्टिवल असतो, त्या फेस्टिवलचं ते सुट्टी त्यांची कंपल्सरी असेल, फक्त त्यांच्यासाठी असेल. बघा, ज्या गावामध्ये स्थानिक अंगणवाडी सेविका मदतनीस असेल आणि त्यांच्याच गावात हे एखादी यात्रा असेल किंवा कुठलंही फेस्टिवल असेल, त्या दिवशी त्यांना एक सुट्टी दिली जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला कंसमध्ये दिसत असेल, एक सुट्टी मिळेल त्यांना. आता उन्हाळी सुट्टी कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला आणि मदतनीस ताईंना कोणत्या तारखेला आणि कोणत्या दिवशी, तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सेपरेट दिले उन्हाळी सुट्टी. आता उन्हाळी सुट्टी या ठिकाणी आपल्याला अंगणवाडी सेविका 2/5/2025 ते 11/5/2024 हे सेविकांसाठी आहे. बघा, फक्त हे सेविकांसाठी आहे. अंगणवाडी सेविकाला 2/5/2025 ते 11/5/2025ला उन्हाळी सुट्टी असेल. आणि व अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी मदतनीसला किती दिवस असेल, त्यांची तारीखसुद्धा वेगळी असेल. बघा, मदतनीस ताईंचं आणि सेविका ताईंचं वेगवेगळे सुट्टी देण्यात आले, अल्टरनेट करून देण्यात आले. सुरुवातीमध्ये सेविका ताईंची असेल, नंतर सेविका ताई जेव्हा अंगणवाडीमध्ये रुजू होईल तेव्हा त्यांचे जे अंगणवाडी मदतनीस असेल त्यांची सुट्टी होईल. तर बघा, अंगणवाडी मदतनीस 12/5/2025 ते 21/5/2025पर्यंत अंगणवाडी मदतनीस ताईंची सुट्टी असणार आहेत. तर आता फक्त बघा, एकत्र तुम्हाला मिळणार नाही, सुट्टी वेगवेगळी असेल. एकाच सेविकाचं ताईचं सुट्टी असेल तर मदतनीस ताईंचं ड्युटी चालूच असेल आणि जेव्हा सेविका ताई हजर होणार आहेत अंगणवाडीमध्ये तेव्हा मदतनीस ताईंची सुट्टी होणार आहे. ती तारीख देण्यात आली. तर हे समजलं असेल तुम्हाला, सेविका 2/5/2025 ते 11/5/2024 आणि मदतनीस 12/5 ते 21/5/2025पर्यंत सुट्टी असेल. आता आपल्याला दिवाळी सुट्टी बघायचं. उन्हाळी सुट्टी आपण पाहिलं, आता दिवाळी सुट्टी बघा. दिवाळी सुट्टीचं कॉलम वेगळं वेगळं दिलं या ठिकाणी, 21/10/2024 ते 5/10/2024. आता ही दिवाळी सुट्टी आहे. या दिवाळी सुट्टीमध्ये अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताईंची एकत्र सुट्टी असेल तर कोणकोणत्या तारखेपासून? 21/10/2024 ते 5/10/2024. बघा, इथे 24 देण्यात आले, हे 24 नाही तर इथे 25 असेल, इथे मिस्टेक झाले. बघा, दिवाळी सुट्टी इथे मिस्टेक झाले तर 25 असेल, 21/10/2025, 5/10/2025. आता या ठिकाणी खाली सूचना देण्यात आली. आता सुट्टी कशी मिळणार आहे तुम्हाला, तर या ठिकाणी बघा, ऋतुमानानुसार तुम्हाला सुट्टी मिळणार आहे.
तर या ठिकाणी काय म्हटलं आहे, ऋतुमानानुसार दिनांक 1/4/2025 ते 31/5/2025 या कालावधीमध्ये अंगणवाडी केंद्र सकाळी, बघा, ऋतुमानानुसार 1/4/2025 ते 31/5/2025 या कालावधीमध्ये अंगणवाडी केंद्र सकाळी 8 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत भरवण्यात यावे. तर बघा, या ठिकाणी टाईमसुद्धा देण्यात आला आहे. ऋतुमानानुसार कोणत्या तारखेपासून तर कोणत्या तारखेपर्यंत सकाळी 8 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत अंगणवाडी भरायचे. मान्य सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार, बघा, माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार अंगणवाडीतील मुलांना वर्षभरात 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे आवश्यक असलेले पुढे नमूद केलेल्या सुट्टीच्या दिवशी पूरक पोषण आहार वाटप करण्यात यावे. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी हे लक्ष द्यायचे. या ठिकाणी काय म्हटलं आहे, अंगणवाडीतील मुलांना वर्षभरात आहार किती दिवस द्यायचे, ते 300 दिवस भरले पाहिजे. 300 दिवस नाश्ता व आहार पुरवठा होणे आवश्यकता असले आहे असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. या ठिकाणी केलेल्या सुट्टीचे दिवस पूरक पोषण आहार वाटप करण्यात यावे. तर बघा, काही सुट्टी असेल, तुम्हाला सुट्टी जास्त असेल आणि 300 दिवस भरत नसेल तर तुम्हाला त्या काय करायचं आहे, सुट्टीचे रविवारच्या दिवशीसुद्धा तुम्हाला पोषण आहार द्यायचं आहे मुलांना, तेव्हाच तुम्हाला हे 300 दिवस पूर्णपणे कंप्लीट होणार आहेत. हे लक्ष द्यायचं. या ठिकाणी 300 दिवस कंपल्सरी तुम्हाला भरायचं, तर तुम्हाला तुमची सुट्टी जर घेतली असेल तुम्ही, तर तुम्ही रविवारसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अंगणवाडी भरावा लागेल. आता या ठिकाणी बघा, खाली टेबल दिलं आहे, हा टेबल लक्ष द्यायचं आहे. 2/11/2025, 9/11/2025, 16/11/2025 आणि 23/11/2025 आणि 30/11/2025 या दिवशी तुम्हाला पूरक पोषण आहार 300 दिवस, म्हणजे हे रविवारचंच आहे. बघा, या दिवशी तुम्हाला रविवारी पण द्यावं लागेल, या तारखेला तुम्हाला रविवारी पण पोषण आहार द्यावा लागेल, हे लक्ष द्यायचं आहे ताईंनो. बघा, हे रविवारची तारीख आहे 2/11/2025, या दिवशी पण तुम्हाला अंगणवाडी ओपन करावं लागेल आणि मुलांना पोषण आहार द्यावा लागेल. 9/11/2025ला सुद्धा रविवार असेल, त्या दिवशीही तुम्हाला पोषण आहार द्यावा लागेल. 16/11/2025 या दिवशीही रविवार असेल, या दिवशीही तुम्हाला अंगणवाडी ओपन करून मुलांना पोषण आहार द्यावा लागेल. 23/11/2025 या दिवशीही रविवार असेल, त्या दिवशीही पोषण आहार द्यायचे मुलांना. आणि 30/11/2025 या दिवशीही रविवार असेल, या दिवशीही तुम्हाला अंगणवाडी ओपन करावं लागेल आणि मुलांना तुम्हाला पोषण आहार द्यावा लागेल. तेव्हाच तुमचं काय होईल, 300 वर्षातून 300 दिवस नाश्ता पोषण आहार तुमचे कंप्लीट होणार आहे. बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट देत असतो किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट असे हवे असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
बघा, आपण सविस्तर पाहिलं. जिल्हा कार्यालय अधिकारी, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषदचं हे परिपत्रक आहे. आपण हे व्यवस्थित पाहिलं. एकात्मिक बालविकास प्रकल्पनुसार आपलं त्या ठिकाणी परिपत्रक तयार केलं असेल, ते आपल्या ते बघू शकतात. तर या ठिकाणी बघा, 3/1/2025ला हे परिपत्रक करण्यात आलं. विषय पाहिलं आपण, कोणत्या दिवशी कोणती सुट्टी आहे, उन्हाळी सुट्टी किती दिवस आहे, दिवाळी सुट्टी किती दिवस आहे आणि आपल्याला 300 दिवस पूर्ण होत नसेल पोषण आहार देऊन तर आपल्याला काय करायचं आहे, रविवारच्या दिवशी कोणत्या तारखेला, या ठिकाणी टेबलमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे बघा. हा टेबल व्यवस्थित तुम्ही एका पेजवरती लिहून घ्यायचं आहे. या दिवशी या तारखेला तुम्हाला रविवार असेल, या तारखेलासुद्धा तुम्हाला अंगणवाडी ओपन करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 5 दिवस तुम्हाला, 5 रविवार तुम्हाला अंगणवाडी ओपन करून पोषण आहार वाटप करायचं आहे. तेव्हाच तुमचे काय होईल, 300 दिवस नाश्ता आणि पोषण आहार पुरवठा होणे कंप्लीट होईल. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीबद्दल किंवा कुठलेही अपडेट हवी असेल तुम्हाला तर चॅनलवरती तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ ताईंना शेअर करा. सर्वांना माहीत पडेल की कोणत्या दिवशी आणि स्थानिक सुट्टी किती दिवस असते, यात्रा असेल, कुठलं फेस्टिवल असेल त्या दिवशी किती दिवस सुट्टी देतात, हे सुद्धा आपण या टेबलमध्ये पाहिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.